काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व ओबीसी समाजाबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा महानगरचे अध्यक्ष बजरंगसिंह परिहार यांच्या वतीने खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे जोडे मारो आंदोलन मुथा चौक येथे करण्यात आले. यावेळी महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, माजी महानगर अध्यक्ष प्रवीण साले, प्रदेश सचिव देविदास राठोड, ओबीसी संपर्क प्रमुख विनायक सगर, प्रदेश सचिव दीपक सिंह रावत, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मोहन सिंग तोर, भरत यादव, ओबीसी मोर्चा महानगर अध्यक्ष बजरंग सिंह परिहार, मुन्ना सिंह तेरा, सरचिटणीस सरदार दिलीप सिंह सोडी, शीतल खांडील, ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर, युवा मोर्चाचे परमसिंह मलोत, सरदार शेरसिंह बुल्लेर, सरदार रविसिंह खालसा, श्रद्धा चव्हाण, महादेवी मठपती, राम अय्यर, किशोर यादव, व्यंकटेश जिंदम, कांचन गहलोत, ओबीसी मोर्चा सरचिटणीस सागर डहाळे, आनंद पावडे, प्रवीण केंद्रे, रमेश शर्मा, अनिल गाजुला, लक्ष्मीबाई वाघमारे, सतीश नंदाने, ओबीसी महिला संयोजिका अमृता मणगीवार मनगीडवार, बालाजी अलमखाने, राजन जोजारे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं, नेमकं काय अं, आहे, काय सांगाल याबद्दल?
आज निषेध करण्यात आला, याबाबत काय सांगाल?
भारताचे आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याबद्दल काल हा जो पप्पू आहे काँग्रेसचा राहुल गांधी यांनी असं वक्तव्य केलं की नरेंद्र मोदी हे ओबीसी समाजाचेच नाही आहेत, त्यांनी जात बदललेली आहे. आणि असं बोलून त्यांनी मोदी साहेबाचा आणि आमच्या सर्व ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. कारण त्यांना मोदी साहेबावर बोलण्याचा काही अधिकार नाही. कोणी आपलं मला सांगा, आपली जात कोणी बदलू शकते का? ते काय बोलतात हे पप्पू, त्यांना काहीच कळत नाही. आत्तापर्यंत त्या काँग्रेसवाल्यांनी ओबीसींना आत्तापर्यंत यांच्यावर अन्यायच केलेला आहे. त्यांनी कधीच आरक्षण दिलं नाही, आरक्षणाला सुद्धा विरोध केलेला आहे. आणि अशा माणसांनी आमच्या जगातले लाडके जे नेते आहेत भाजपाचे आमचे मोदी साहेब यांच्यावर त्यांना बोलण्याचा काही एक अधिकार नाही. त्यामुळं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, ओबीसी मोर्चा, बीजेपी आणि सर्व महिला मंडळ, ओबीसी ओबीसी मोर्चा महिला हे आम्ही सर्वजण मिळून त्यांचा जाहीर तीव्र निषेध करत आहोत.
आज अ, भारतीय जनता पार्टीतर्फे, ओबीसी मोर्चातर्फे नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये अ, काँग्रेसचे जे पप्पू आहे राहुल गांधी यांनी म- देशाचे लाडके पंतप्रधान अ, श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या विरोधात जे अपशब्द काढला जातीबद्दल, त्याच्या आज आम्ही जोडो मारो आंदोलन आमचे जिल्हाध्यक्ष अ, बजरंगसिंह ठाकूर, संपर्क प्रमुख विनयजी सगर आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जोडो मारो आंदोलन केलेलं आहे. सर्वप्रथम मी राहुल गांधी आणि काँग्रेसचा इथं ओबीसी मोर्चा आणि सकल मोर्चा अ, स- सकल ओबीसी समाजातर्फे मी निषेध करतो. रा- राहुल गांधींना काहीच अधिकार नाही जातीबद्दल बोलण्याचं. मला राहुल गांधीला प्रति प्रश्न आहे की त्याने कोणत्या जाती धर्मात प्र- न- न- जन्म घेतला, त्याने अगोदर त्याचा दाखला आपल्याला आमच्याकडे द्यावा, नंतरच माननीय मोदीजीबद्दल त्याने अपशब्द वापरावे.
बिल्कुल सही है, बिल्कुल सही है. वो कौन से जात का है वो पहले.
नांदेड़ महानगर ओबीसी मोर्चा अध्यक्ष काल जे पप्पू आहे, काँग्रेसचा पप्पू राहुल गांधी यांना आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल एक उद्गार उगवलेला आहे आणि ओबीसी समाजाबद्दल जे आहे ते न सांगणारी गोष्ट जी सांगितली आहे त्याला त्याला तेवढी अक्कल नाही की कोणत्या आपली स्वतःची जात त्या स्वतःला माहीत नाही आहे आणि ते दुसऱ्याबद्दल बोलत आहेत. ते काल ओबीसी समाजाबद्दल बोलल्याबद्दल त्याचा आज नांदेड महानगर सर्व भारतीय जनता पार्टी व ओबीसी मोर्चा भारतीय जनता पार्टी त्यांच्याबद्दल त्यांच्या तर्फे जाहीर निषेध करण्यात आलेले आहे आणि तसेच त्याला जोडो मारो आंदोलन करण्यात आलेले आहे. नांदेड महानगर आणि संपूर्ण देशात हे आंदोलन चालू आहे. जेव्हा जेव्हा हे असं अशब्द बोलतील तेव्हा तेव्हा त्याला जोडे खाण्या खावं लागतील हे आम्ही त्याला समजावून सांगित सा- सांगायला आजच्या इथे सांगून सांगणार आहे. त्यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. जय हिंद, Jai Maharashtra.
देशाचे लाडके माननीय नरेंद्रभाई मोदी यांना <clears throat> काँग्रेसचे जे आ, राहुल गांधी आहेत, बिंडोक म्हणतात, पप्पू म्हणतात, त्यांना काय बोलावं काय नाही, त्यांचं आज काँग्रेसचं पाणी पत्ते झाले असं काहीतरी कुणावर चिखलफेक करून स्वतःला काहीतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची नाचक्की होते. त्यांच्यामुळे हा पक्ष तर संपतच आहे आणि ते पण संपत आहेत असं पुन्हा मोठावर बोलून किंवा ते ओबीसीचे नाहीत म्हणल्याने ते ओबीसी होणार होणार नाहीत असं पण नाहीये. असा मी राहुल गांधीचा माझ्या ओबीसी मराठवाडा स्वयंसेविका पद्धतीने आणि महानगर नांदेड महिला मोर्चा आहे, महानगर आणि आमचे दिलीपभाऊ कंदकुर्ते आहे, प्रवीणभाऊ साले आहेत, या सर्वांच्या वतीने सद आमच्या श्रद्धाताई चव्हाण आहेत, आम्ही सर्व महिला मोर्चा नांदेड शहरांनी त्यांचा आम्ही एका <clears throat> एक आज पुतळा जाळून आणि जोडे मारून त्यांचा तीव्रपणे आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे.